नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? एकीकडे थंडीचा मोसम बाजूला जाऊन गरमीचा मोसम यायला लागलाय, दुसरीकडे त्या गरमीबरोबर भारतीय क्रिकेट संघाचा गरम गरम परफॉर्मन्स हा कायम राहिलाय. श्रीलंकन टीम भारतात आली, त्यांच्या टीममध्ये काही प्रमुख खेळाडू नव्हते, भारतीय संघात सुद्धा नव्हते. रिषभ पंत नव्हता, त्याच्याबरोबर Virat Kohli नव्हता, पण भारतीय संघाचं एक काडी मात्र त्यांच्या वाचून अडलं नाही. त्याचं कारण जी पहिली T20 match झाली लखनौच्या नव्या कोऱ्या स्टेडियममध्ये, अटल बिहारी वाजपेयी स्टेडियममध्ये पहिली Batting करायची संधी भारतीय संघाला मिळाली. ओपनिंगला Rohit Sharma ईशान किशनची जोडी मैदानात उतरली. राईट हँडर लेफ्ट हँडर दोघांनी आउटस्टँडिंग Batting केली, घणाघाती हल्ला केला आणि 100च्या पुढची भागीदारी ही सलामीला करून दिली. आणि तो जो पाया होता त्या पायावरती भारतीय संघाने भल्या मोठ्या धावसंख्येची इमारत उभारली. ईशान किशनला सुरुवातीच्या काही काळामध्ये आऊट काढायची एक संधी असते. एकदा का त्याचा जम बसला, तो विकेटवर थांबला की तो थोड्याफार रन्स करत नाही, तो भरपूर रन्स करतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कमी धावा, कमी चेंडू खेळून जास्त धावा काढतो. 44 धावा Rohit Sharma ने केल्या, 89 धावा ईशान किशनने केल्या आणि 3 नंबरवर फलंदाजी संधी मिळालेल्या श्रेयस अय्यरनी सुद्धा अर्धशतकी खेळी केली. ह्याच्यामुळे भारतीय संघाला सर्व बॉलर्सना धुवून काढता आलं आणि त्याच्याबरोबर 20 ओव्हर्समध्ये 199चा टप्पा गाठता आला. ही धावसंख्या भरपूर होती, कारण श्रीलंकन टीममध्ये अनुभवाची कमतरता होती. त्यातनंही दुर्दैवाची गोष्ट अशी की भुवनेश्वर कुमारच्या डावाच्या पहिल्याच चेंडूवरती निसालंका बॅटला बॉल लागून बोल्ड झाला. त्यामुळे एक शुभ लक्षण तर लांब राहिलं, अशुभ लक्षण श्रीलंकेच्या माथी आलं. त्याच्यानंतर एक एक फलंदाज हा त्यांचा गडगडत गेला. भारतीय बॉलर्सना कसं खेळावं त्यांना कळत नव्हतं आणि त्याचा परिणाम असा झाला की असालंकानी केलेल्या अर्धशतकी खेळीचा सन्माननीय अपवाद सोडला तर श्रीलंकन संघातल्या कुठल्याही खेळाडूला, कुठल्याही फलंदाजाला भारतीय बॉलर्सना तोंड देऊन अपेक्षित धावसंख्येचा पाठलाग तर लांबच ठेवा, पण तग सुद्धा धरता आला नाही. एक मान्य करायला लागेल की त्यांच्या विकेट 6 गेल्या, पण 60 पेक्षा जास्त धावांचा विजय हा भारतीय संघाच्या हाती लागला. ह्याच्यामध्ये भुवनेश्वर कुमारच्या 2 विकेट्स, त्याबरोबर व्यंकटेश अय्यरच्या 2 विकेट आणि जो हर्षद पटेल आहे त्यांनी सातत्याने चांगली बॉलिंग करून समोरच्या फलंदाजाला गोंधळवून टाकलेलं आहे. अर्थातच चहल बिहलची बॉलिंग ही सुद्धा चांगलीच पडलेली आहे. भारतीय संघाने श्रीलंकन संघाला हरवणं ह्याच्यात विशेष काही नव्हतं. हे हरवण्याच्या मध्ये सुद्धा काही वैगुण्य ही डोळ्यामध्ये काट्यासारखी खुपली. त्याच्यातलं सर्वात मोठं वैगुण्य म्हणजे भारतीय संघाचा हाय कॅचिंग फिल्डिंग.
गेल्या काही सामन्यामध्ये भारतीय संघाच्या हातातनं धावाही जात आहेत, कॅचेसही सुटत आहेत. कदाचित अशी ही लांबची शक्यता मी व्यक्त करतोय की भव्य स्टेडियम जेव्हा मोकळं असतं तेव्हा खुर्ची आणि चेंडूच्या आकारामध्ये साधर्म्य होऊन तो बॉल काही क्षणाकरता दिसत नाही आणि त्याचा परिणाम हा हाय कॅचमध्ये होऊ शकतो. पण इंटरनॅशनल स्टँडर्डला खेळत असताना तुम्ही ही कारणं देऊ शकत नाही. व्यंकटेश अय्यरनी एक सोपा झेल सोडला, श्रेयस अय्यरनी एक सोपा झेल सोडला आणि त्यावेळेला भारतीय संघाचा प्रशिक्षक राहुल द्रविडनी जे चेहऱ्यावरती भावना दाखवल्या त्या खूप बोलक्या होत्या. जणू काय सांगत होता, अशा चुका मोठ्या सामन्यामध्ये करून चालणार नाही. त्यामुळे फिल्डिंगवरती भारतीय संघ आता अजून लक्ष देईल. पहिला सामना जिंकलेला आहे, पुढचे 2 सामने नयनरम्य धरमशालाला होणार आहेत आणि त्यामुळे या सामन्यांना वेगळी मजा येणार आहे. श्रीलंकेमध्ये कायमस्वरूपी गरम हवा असते. धरमशालासारख्या थंड हवेच्या ठिकाणी निसर्गरम्य हिमालयाच्या कुशीमध्ये सामना खेळणं हे त्यांना कितपत झेपणार आहे हे मला पडलेलं कोड आहे. एक गोष्ट नक्की आहे, पहिल्या सामन्यातल्या मोठ्या पराभवानं श्रीलंकन टीमचं मनोधैर्य खच्ची झालेलं असणार आणि भारताचं मात्र जुई सुसाट सुटलेला असणार. तुम्हाला काय वाटतं मला जरूर कळवा. भारतीय संघाने फिल्डिंग सुधारण्याकरता काय केलं पाहिजे, तुमचं मत मला जाणून घ्यायचं आहे. ईशान किशनची आजची खेळी तुम्हाला कशी वाटली, श्रेयस अय्यरची फटकेबाजी कशी वाटली मला जरूर सांगा, कारण तुमच्या मताचं मला मोल आहे. Bye bye.